शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो. आज बघा आपल्या omsai farmerवर आप चॅनलवर तुम्हाला आज स्वामी समर्थांचे प्रत्यक्षात माझ्या मताने प्रत्यक्षात स्वामी समर्थच आले असं मला वाटतंय. कारण की ते रोडनी चालले होते, ते घरी दक्षिणा मागण्यासाठी आले, पण म्हटलं नाही तुम्ही घरी या, मी तुम्हाला दक्षिणा देते आणि धान्य पण देते. तर आपण त्यांना घरी बोलवलेलं आहे आणि त्याची पूजा वगैरे करून त्यांना दान दक्षिणा पण दिलेली. तर खूप छान वाटतंय. असा प्रसंग माझ्या आयुष्यात तर पहिल्यांदाच आलाय. कारण की मला मी जसं यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे तसं मी माझ्या शॉर्ट व्हिडिओवर स्वामी समर्थांचे गाणे बोल टाकत होत असते. मला तेव्हापासून माझ्या मनात भावना निर्माण झाली की स्वामी समर्थाबद्दल काहीतरी मला जागृत माझ्या मनात जागृत निर्माण झाली स्वामी समर्थांबद्दल. मला काही जास्त काही माहीत नाही त्याच्याबद्दल, पण आज प्रत्यक्षात माझ्या घरी आले ते मला खूप छान वाटलंय. तर मी अशा प्रकारे पूजा केली. तर तुम्ही पण व्हिडिओद्वारे स्वामी समर्थांचे दर्शन घ्यावे असं मला वाटतंय, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. बघा तर किती छान वाटतंय मला.
प्रत्येकाला देवाला मानण्याची भावना वेगळी असते. आपण कोणीच असं प्रत्यक्षात देव बघितलेलं नाही. आपण आपल्या देव्हाऱ्यातही मूर्ती आणतो आणि त्याची पूजा करतो आणि आपल्या मनात ज्या भावना भाव ज्या प्रकारे भाव आहेत त्याच प्रकारे आपण देवाची पूजा करतो. त्याचप्रकारे आमच्या दारातही मूर्तिरूपी देवाचे मूर्ती आ आलेले होते. त्यामुळे मीही माझ्या ज्या मनात भावना होत्या त्याचप्रमाणे त्या देवांची पूजा केलेली आहे. कारण की आपण आपल्या दारात आल्यानंतर आल्याच्यानंतर जे दान दक्षिणा मागायला येतात त्यांना आपण प्रत्येकाला दान दक्षिणा देतच असतो. आपण काही रिकामे हाती ते पाठवत नाहीत. कारण की शेतकऱ्याला खूप मोठं मन आहे, तो प्रत्येक मागणार दारात आला की त्याला दान दक्षिणा देऊन वाटा लावीत असतो. त्याचप्रकारे हेही माझ्या आयुष्यात स्वामी समर्थांचा रथ चाललेला होता रोडनी. तर मी माझ्या मनात ही भावना होती खूप दिवसापासून स्वामी समर्थाबद्दल मला आपुलकी वाटायला लागली होती आणि माझ्या मनात ही जागृत भावना निर्माण झाली होती. तर त्याचप्रकारे मला हे आश्चर्य वाटतं आहे आणि हे एक योगायोग आहे असा मी समजते. कारण की माझ्या मनातली भावना हे प्रत्यक्षात रूपात हे प्रत्यक्षात आलेली आहेत. कारण की आमच्या घरी आत्तापर्यंत अशी कधीच रथ किंवा असे देव आलेले नाही आहेत. त्याप्रमा त्यामुळे मला खूप आनंद झाला होता आणि त्या आनंदाच्या भरात मी खूप छान पूजाही केली. तर भारी वाटलं मला आमच्या दारात असे रथ येऊन देवा देवाचा रथ आला आणि आम्हाला पूजा करायला भेटली. तर छान असं मी हळदी कुंकू लावून घेतलं त्यांना आणि अगरबत्ती लावून पूजा केली. प्रत्येकाला देव प्रत्येकाच्या मनाची भावना वेगवेगळी असती. जो तो आपापल्या भावनेप्रमाणे देवाला मानत असतो. कारण की आपण जिथं भाव ठेवू तिथंच देव आहे असं मानतात. त्याचप्रकारे मलाही असंच वाटतं, माझा जिथं भाव बसला तिथंच मला देव दिसले. तर मला खूप छान वाटलेलं आहे.
माझी आजी कायम सांगायची आम्हाला पहिले की देव आपल्याला आपल्या आयुष्यात आपल्याला कधीतरी एकदा भेट देत असतो आणि तो प्रत्यक्षात देव देवाच्या रूपात येत नाही, तर तो आपल्याला कोणत्या न कोणत्या रूपात तरी दृष्टांत दाखवत असतो. त्याचप्रकारे मलाही असं वाटलं आपल्याला हेच देवाचं दर्शन असू शकतं आणि असं घडो, ही माझ्या इच्छा पूर्ण हो, हे देवाचं दर्शन असू असू द्या माझ्यासाठी.
कुठून आल्या मावशी तुम्ही? आम्ही पंढरपूरवरून आलो.
आणि मागणार खूप येत असतात, पण प्रत्येकजण काही भोंदूगिरी किंवा काही भोंदूगिरीच्या रूपात
असं दरवर्षी मागता तुम्ही? हा, दरवर्षी. किती वर्षापासून? लय वर्षापासून.
आमची परंपरा गेली, आम्ही नाथ जोगी आहे.
येतात, पण काही लोक प्रत्यक्षात देवाच्या नावाने मागतात.
स्वामी
हा भलं त्यांचं पोट भरण्याचा व्यवसाय जरी असला तरी ते काहीतरी मूर्ती घेऊन हिंडतात, आपल्यापर्यंत येतात, आपल्याकडून दान दक्षिणा घेऊन जातात.
गौरी ते मला माझ्या मनात जागृत निर्माण झाली ती स्वामी समर्थांबद्दल, कारण की माझी बहिणी वगैरे करतात ना पूजा.
भलं त्यांचं पोट भरो किंवा ते देवाच्या नावाने लव, ते त्यांचं त्यांचा
मी नाही करत आज आतापर्यंत नाही केली, पण मी जेव्हा माझ्या व्हिडिओला, शॉर्ट व्हिडिओला गाणे टाकते ना, तर मला त्यांच्याबद्दल थोडंसं जागरूकता निर्माण झाल्यासारखं वाटलं.
मानण्याचा भाग राहिला तो. आपण दान दक्षिणा देऊन आप आपण देवाच्याच नावाने दिलेलं असतं, त्यांना ते देवाला लावायचं आहे की त्यांचा काही दुरुपयोग करायचा तो त्यांचा भाग राहिला.
मी बोलले होते एकदा माझ्या मैत्रिणीला, मला ते स्वामी समर्थांचं करावं वाटतंय, पण पूर्ण माहीत नाही माझं, त्यामुळे नाही केलं.
तर अशा प्रकारे केली मी स्वामी समर्थांची पूजा.
पण आज भारी वाटलं प्रत्यक्ष दारात आल्यामुळे.
मला तर खूप आनंद झाला होता.
इथे टाका.
आणि आज बुधवार आहे आणि आज आहे श्री गणेश संकष्ट चतुर्थी. तर अशा आणि उद्याही स्वामींचा वार आहे. तर मला खूप छान वाटलेलं आहे असं संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्या हातून काहीतरी देवाच्या नावाने दान होतं आहे. आणि त्यांना मी विचारलं कुठून आले होते, कुठले आहेत तुम्ही, तर त्यांनी सांगितलं आम्ही पंढरपूरवरून आलेलो आहे, आमचे तिथं संस्था आहे, त्यांनी जे संस्थेचं नाव वगैरे त्या पावतीवर सगळं लिहिलेलं आहे, त्यामुळं मला ते काय फसवेगिरीचं काही वाटलेलं नाही.
नमस्कार.
त्यांची संस्था आहे तिथं ते संस्थेवर नेऊन हे त्यांचं गोमातेचं पण मोठं गोमातेसाठी ते पण काम करतात असं त्यांच्या माहितीनुसार कळलं आहे आपल्याला.
खाली अमाऊंट अमाऊंट.
असो, आपल्या दा प्रमा आपल्या इच्छेप्रमाणे आपण त्यांना दान केले, त्यांच्या इच्छेप्रमाणे ते दा त्या दानाचं काही पण करू.